जय भौंसवी.
काय ऊन लागतंय का? आज हवा, आज हवेची सोय केली आपल्या. आज हो घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले या देशाचे नेते, एक विकास पुरुष म्हणून पाहतो आणि आज आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. आज अख्ख्या भारतातलं रस्त्याचं जाळं आंतरराष्ट्रीय ज्या नेत्यानं केलं, प्रचंड इच्छाशक्ती, प्रचंड प्रचंड संकल्पशक्ती असतापासूनचा अभिमान आहे. मी आमच्या सगळ्यांच्या वतीने साहेब आपल्या माण तालुक्यामध्ये मनापासून स्वागत करतो. साहेब, आपल्याला ग्रामीण भागातला छोटा छोटा माणूस, सामान्य माणूस सुद्धा हा रस्ता कुणी केलाय तर हा गडकरी साहेबांनी केलाय. प्रचंड आपल्या कर्तृत्वावर प्रेम करणारी मंडळी गावागावामध्ये, भागाभागामध्ये, ग्रामीण भागामध्ये साहेब आहे. आणि आज अनेकांची इच्छा होती गडकरी साहेबांनी या ठिकाणी यावं. आज गडकरी साहेब या ठिकाणी लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने या ठिकाणी आलेले आहेत. आदरणीय जानकर साहेब आपल्या माण तालुक्याचे सुपुत्र आहेत आणि ज्यांनी आजपर्यंत सामाजिक काम करत असताना, या भागाचा विकास करत असताना कायम आपल्या या खटावमानच्या मातीची, पाण्याची तहान भागवण्यासाठी कायम संघर्ष करण्यामध्ये खांद्याला खांदा लावून काम केलं. या भागामध्ये काम करत असताना एक राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना केली आणि एक याच भागातलं काम करत असताना आता आपला इथला सुपुत्र परभणीला गेला आणि परभणीत जाऊन लोकसभेची निवडणूक वाघासारखा लढला. आणि आम्हाला सगळ्यांना खात्री आहे, जेव्हा मोदीजी दोन हजार चोवीस ला पंतप्रधानपदाची शपथ घेतील तेव्हा आमचा हा खटावमानचा सुपुत्र मोदींच्या सोबत लोकसभेमध्ये असेल याची खात्री या निमित्तानं आम्हाला.
ते आमचे महादेवरावजी जानकर, विकासजी महात्मे, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे आदरणीय माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, बंडा घोडसे, भास्कर काका गुडगे, आमचे बाबू सूर्यवंशी, या ठिकाणी उपस्थित असलेले चंद्रकांत जाधव, आमचे शिवसेनेचे शिवाजीराव शिंदे, अनेक लोक या ठिकाणी. पत्रकारांचा आवडता मतदारसंघ कुठला असेल तर तो माढा मतदारसंघ आहे. आम्हाला वाटलं तर बारामतीवर तुमचं जास्तीचं प्रेम राहील, पण तुम्ही बारामती सोडून आमच्यावर जास्तीचं प्रेम करता याचा मला मनापासून आनंद आहे. हे कायम चर्चेमध्ये असणारा, लोकसभेची निवडणूक लागली आणि लोकसभेची निवडणूक सुरुवात व्हायच्या अगोदरपासून ज्या सगळ्यांचं लक्ष या माढा मतदारसंघाकडे होतं, त्या माढा मतदारसंघातले आमचे सुजाण नागरिक बंधू, खटावमानचे बंधू आणि भगिनीनो, आपलंही मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे या माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि अनेक दिवसापासून चर्चेत असलेला हा मतदारसंघ, याला कारण पण गडकरी साहेब तसंच आहे. हा मतदारसंघ पूर्वीचा आदरणीय शरद पवार साहेबांचा मतदारसंघ आहे. दोन हजार नऊ साली शरद पवार साहेबांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि या मतदारसंघाचंच नाही, या जिल्ह्यामध्ये कायम पवार साहेबांच्या विचारानं जिल्हा चालणारा जिल्हा म्हणून या जिल्ह्याकडे कायम बघितलं जातं आणि या जिल्ह्याचा विचार कायम पवार साहेबांच्या सोबत राहिला असा पद्धतीचा इतिहास होता. आणि मी आपल्याला मनापासून सांगेन, एवढं कारण काय, एवढा हा मतदारसंघ चर्चेत असायचं कारण काय, तर दोन हजार नऊ साली खासदार झाल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या प्रचंड मोठ्या अपेक्षा होत्या, या माढ्याच्या जनतेच्या प्रचंड मोठ्या अपेक्षा होत्या की आता पवार साहेब आमचे खासदार झाले, आमचे पाण्याचे प्रश्न सुटतील, आमच्या या भागातल्या आता अडचणी संपतील आणि पिढ्यानपिढ्याचा माढा मतदारसंघाला आणि खटावमानच्या मातीला दुष्काळी माती म्हणून जो कलंक लागलाय तो कलंक पुसण्याचं काम या निमित्तानं पवार साहेब करतील अशा पद्धतीच्या आमच्या भोळ्या भावल्या अपेक्षा या जनतेच्या होत्या. आणि त्या अपेक्षेतनं जनतेनं पवार साहेबांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला आणि माढ्याचा खासदार म्हणून पवार साहेब दोन हजार नऊ साली गेले आणि दोन हजार नऊ साली पवार साहेब खासदार झाले. आम्हाला वाटलं आमची बारामती होईल, आम्हाला वाटलं आमच्या भागात पाणी येईल. पवार साहेबांनी जेव्हा पहिल्यांदा निवडणूक लढवली, सभेमध्ये मावळत्या सूर्याचा साक्षी म्हणून शपथ घेतली की या माढ्याचा विकास करू आणि माढ्यामध्ये आम्ही पाणी आणू. पण दुर्दैवानं सांगावं असं वाटतं, जसे पवार साहेब खासदार झाले तसे पवार साहेब या मतदारसंघाला विसरून गेले, या मतदारसंघातल्या पाणी प्रश्नाला विसरून गेले, या मतदारसंघातल्या सगळ्या प्रश्नांना विसरून गेले आणि आमची बारामती व्हायचा तर विषयच लावून आमचं बारा वाजवण्याचं काम पवार साहेबांच्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये या मतदारसंघामध्ये झालं.
आणि त्यानंतर जेव्हा दोन हजार नऊची निवडणूक झाली आणि दोन हजार चौदाची वेळ आली, त्या चौदाच्या निवडणुकीमध्ये साहेब पुन्हा पवार साहेबांनी या मतदारसंघातनं निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. आणि या मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत असताना, लढवायचा विचार करत असताना या मतदारसंघातनं पवार साहेब उमेदवार म्हणून फिरायला लागले. आणि फिरायला लागल्यानंतरची परिस्थिती साहेब अशी झाली की मतदारसंघामध्ये जसे पवार साहेब फिरायला लागले तसे या मतदारसंघाचं वातावरण बदलायला लागलं आणि पवार साहेबांच्या विरोधात या मतदारसंघातनं एक लाट निर्माण झाली. मारा आणि पवार साहेबांना अशा पद्धतीची एक लाट तयार झाली साहेब. आणि या लाटेतनं जाहीर केलेली उमेदवारी पवार साहेबांना मागं घ्यायला लागली. या मतदारसंघाची वस्तुस्थिती आहे. आणि जी उमेदवारी इथून मागं घ्यायला लागली त्या मतदारसंघाचा खासदार म्हणून रणजितसिंह नाईक निंबाळकर या विभागातनं निवडून गेले. आणि तेव्हापासून पवार साहेबांना लागलेलं शल्य आहे, पवार साहेबांना त्यापासून झालेल्या वेदना आहेत आणि त्या वेदना याचंच मुख्य कारण आहे की हा मतदारसंघ अवलाद चर्चेमध्ये आहे. मोदीजींनी जेव्हा निवडणूक झाली तेव्हा पहिल्या निवडणूक झाल्यानंतरचे जे मोदींची मुलाखत होती त्या मुलाखतीमध्ये मोदीजींनी सांगितलं की जो देश का नेता बनने जा रहे थे, जो प्रधानमंत्री बनने जा रहे थे, उनको उनकी कॉन्स्टिट्यूएंसी से उनकी खुद की उमेदवारी वापस लेनी पड़ी. हे वाक्य आदरणीय मोदीजींनी जे टीव्हीच्या मुलाखतीमध्ये सांगितलं त्याचं दुःख पवार साहेबांना होतं. आणि त्यातून या माढा मतदारसंघामध्ये आजची जी परिस्थिती आहे ती निर्माण व्हायचं मुख्य कारण आहे. आणि मी या निमित्तानं एवढंच सांगेन, राष्ट्रवादीच्या आदरणीय पवार साहेबांच्या सगळ्याच लोकांना मी सांगेन, जर पवार साहेबांनी या भागाला पाणी दिलं असतं, ज्या जिल्ह्यानं ज्या लोकांनी पवार साहेबांच्या एवढं प्रेम केलं, कदाचित पुणे जिल्ह्यानं जेवढं प्रेम केलं नाही तेवढं प्रेम या सातारा जिल्ह्याने पवार साहेबांच्यावर केलं. एक वेळ अशी अशी होती, या जिल्ह्यात जेव्हा राष्ट्रवादीची नवीन स्थापना झाली तेव्हा या जिल्ह्यातले अकराच्या अकरा आमदार पवार साहेबांच्या विचाराचं निवडून देण्याचं काम या जिल्ह्यातल्या जनतेनं केलं होतं. पण हे सगळं होत असताना पवार साहेबांनी किंबहुना या राज्यकर्त्यांनी आमच्या या तालुक्याला, या भागाला, या जिल्ह्याला काय दिलं? मी कायम या जिल्ह्याला माझा प्रश्न आहे, कायम या भागातल्या जनतेला माझा प्रश्न आहे, पवार साहेबांना आपण एवढं प्रेम दिलं, राष्ट्रवादी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली असताना त्या जनतेवर, त्या नेत्यांचं आपण एवढं प्रेम केलं, त्याच्या मोबदल्यात आपल्याला मिळालं काय? याच्या मोबदल्यात आपल्याला मिळालं काय? या प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत कोणी देऊ शकणार नाही. याच ठिकाणी याच जागेवर पवार साहेबांची सभा चार दिवसापूर्वी साहेब झाली.
आणि जेव्हा पवार साहेबांची चार दिवसापूर्वी सभा झाली तेव्हा या स्टेजवरनं या जिल्ह्यासाठी काय करणार, या माढ्यासाठी काय करणार, किंबहुना मी माढ्यासाठी काय केलंय, मी खटाव माणसाठी काय केलंय हे सांगण्याची हिंमत नाही झाली, दानत कुणाची नाही झाली. या ठिकाणी यायचं मोदीजींच्यावर टीका करायची, या ठिकाणी यायचं विद्यमान आमदारावर टीका करायची. ठीक आहे, मी आमदार आमदार या भागाचा आहे, पंधरा वर्षापासून या जनतेनं माझ्यावर प्रेम केलंय. आणि एका सामान्य कुटुंबातला, ज्याच्या कुटुंबाला पार्श्वभूमी नाही, ज्याच्या कुटुंबातला कोण आमदार खासदार नाही, एका सामान्य शेतकऱ्याच्या पोराला पवार साहेबांच्या मतदारसंघातलं साहेब तीन वेळा लोकांनी आमदार केलंय आणि त्या जनतेच्या आशीर्वादाने मी काम करतोय. आणि जो शब्द दिला होता, जो शब्द लोकांना मी दिला होता त्या शब्दाची पूर्ती प्राणपणाने करतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे गडकरी साहेब, या मतदारसंघामध्ये प्रचंड दुष्काळ असणारा हा मतदारसंघ, आणि या मतदारसंघामध्ये आमच्या तुळशी बारशीचं लग्न असतंय. तुळशी बारशीच्या लग्नाला जरी आम्हाला ऊस लागतो, त्या पूजेला ऊस लागतो साहेब, त्या तुळशी बारशीच्या लग्नाला सुद्धा या तालुक्यात कधी ऊस मिळत नव्हता. जानेवारी महिना आला की जानेवारी महिन्यामध्ये या भागामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी टँकरच्या पाण्याशिवाय पाणी पिण्याची व्यवस्था नव्हती. आणि अशा मतदारसंघामध्ये ज्या गावाला ऐंशी टक्के गावाला कनेक्टिव्हिटीच नव्हती, या मतदारसंघातनं साहेब मी उभा राहिलो आणि लोकांची सेवा केली. ज्या भागात ऊसाचं कांड नव्हतं, तुळशी बारशीच्या लग्नाला ऊस नव्हता, गडकरी साहेब त्या मतदारसंघात चार साखर कारखाने आज आहेत आणि पाचव्या साखर कारखान्याचं काम चालू आहे. एवढ्या प्रचंड मोठ्या दुष्काळात सुद्धा जवळजवळ ब्याण्णव दिवस उर्वरीचं पाणी वाहत होतं साहेब. आणि या भागातनं लोकांचे विकास, शेतीच्या बाबतीत लोक आता प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास करताना आपण बघतोय. आणि या बाजूला उर्वरीचं पाणी येतंय, दुसऱ्या बाजूला जे कटापूरचं पाणी पोचलंय, त्याचे पूजन आंधळी धरणामध्ये झालं, ते येणाऱ्या दीड महिन्यामध्ये जवळजवळ बत्तीस गावांना ते पाणी जातंय. त्याच वेळी आपण बघितलं असेल टेंभूची योजना मंजूर झाली, साडेसातशे कोटीचं टेंडर झालं आणि आता फक्त भूमिपूजन करायचं बाकी आहे. येणाऱ्या दीड महिन्यामध्ये जेव्हा आपण जीए कटापूरचं पाणी या बत्तीस गावांच्या शेतीला देतोय, त्या दिवशी अठ्ठेचाळीस गावांचं पाण्याच्या योजनेचं भूमिपूजन आपण करणार आहे. सातशे कोटी रुपयाची योजना मंजूर झाली आणि त्याचं आता टेंडर झालंय. आणि मला सांगायला अभिमान वाटतो, जेव्हापासून या भागाचा आमदार म्हणून काम करतोय तेव्हापासून आता येणाऱ्या दीड दोन वर्षाच्या कालखंडामध्ये माझा मतदारसंघ आता किमान पंच्याण्णव टक्के भाग हा शेती पाण्याखाली येईल आणि या भागातला शेतकरी ऊस लावेल अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी. म्हणून मला आपल्याला एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे. बाकी इथं आले सगळी चर्चा केली. माझ्या विकास कामाबद्दल एवढ्यासाठी बोललो कारण या ठिकाणी आल्यानंतर या लोकांनी माढ्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करत असताना या जिल्ह्यावर बोलायला पाहिजे होतं, या पाणी प्रश्नावर बोलायला पाहिजे होतं, इथल्या प्रश्नासंदर्भात बोलायला पाहिजे होतं, पण ते कुठलीही चर्चा न करता व्यक्तिगत पातळीवरची टीका करायची, व्यक्तिगत पातळीवरती टीका करायची. इथं आलं की सांगायचं आता मोदीजींचं सरकार आलं की या देशाची घटना बदलेल, या देशाची घटना बदलेल, पण अशा पद्धतीची भीती निर्माण करायची, मोदीजींच्यावर टीका करायची आणि या भागातल्या प्रत्येक प्रश्नासंदर्भातली भूमिका न मांडता फक्त लोकांच्या मध्ये आग लावायचं काम करायचं, काडी टाकायची आणि लोकांची मतं घेण्याचं काम या भागातली मंडळी करतात. मला आपल्याला मनापासूनची विनंती करायची आहे, ही निवडणूक देशाची आहे, ही निवडणूक उद्या देशाचं नेतृत्व कोण करणार आहे त्याची निवडणूक आहे. म्हणून मला आपल्याला विनंती आहे, हा देश कुणाच्या हाती सुरक्षित आहे? या देशाचं नेतृत्व काम करत असताना सामान्य माणसासाठी काम करतंय का नाही, आपल्यासाठी काम करतंय का नाही, हे आपल्या दृष्टीने महत्वाचं आहे. म्हणून तुम्हाला सांगायचं, या भागातल्या प्रत्येक पाणी योजनेसाठी मोदीजींनी पैसे दिले, या भागातल्या प्रत्येक सिंचनाच्या योजनेसाठी मोदीजींनी पैसे दिले आणि या भागातलं जे रस्त्याचं जाळं उभं राहिलंय, या भागातलं जे रस्त्याचं जाळं उभं राहिलंय ते सगळं रस्त्याचं जाळं आदरणीय गडकरी साहेबांच्यामुळे उभं राहिलंय, याचा आम्हाला मनापासून अभिमान आहे. आणि गडकरी साहेब फक्त या पाण्याच्या रस्त्याच्या संदर्भात नाही, आपलं आणि या मतदारसंघाचं खूप जुनं नातं आहे. जेव्हा आपलं सरकार होतं युतीचं मनोहर जोशींच्या नेतृत्वाखाली, त्यावेळी ह्या ज्या योजना मंजूर झालेल्या आहेत या भागातल्या सगळ्या योजना पवार साहेबांनी मंजूर केलेल्या नाहीत. या भागातल्या योजनेसंदर्भात पवार साहेबांनी कधी भूमिका घेतली नाही. त्यावेळच्या युती सरकारनं भूमिका घेतली आणि या भागातल्या जिहे कठापूर असेल, उरमोडी असेल, आता या टेंभू असतील, या सगळ्या योजनांना मान्यता देण्याचं काम त्यावेळच्या युती सरकारनं केलं आणि त्या सरकारचा घटक म्हणून आदरणीय गडकरी साहेब त्या सरकारमध्ये काम करत होते, याचा आपल्याला मनापासून आनंद आहे. म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगेन, या मतदारसंघाचं नेतृत्व करण्यासाठी आदरणीय रणजित दादा लोकसभेचे उमेदवार आहेत आणि रणजित दादा आपले उमेदवार झाल्यापासून इथल्या गडबडी आपण बघताय, रोज एक नवीन ट्विस्ट माढ्यात आल्याशिवाय टीव्ही चालतच नाही. माहिती नाही आज काय घडणार आहे, उद्या काय घडणार आहे, आज इकडं कोण जाणार आहे, उद्या तिकडं कोण जाणार आहे, याच्याबद्दल अजिबात कल्पना नाही. मी मी मनापासून सांगतो, जेव्हा काहीच नव्हतं तेव्हा मोदीजींच्या आशीर्वादानं आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली याच मतदारसंघातनं रणजित दादांना माढ्याचं खासदार म्हणून निवडून देण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं. आणि मी तेवढंच तेवढ्याच जबाबदारीने सांगतोय, आताही अजिबात चिंता करू नका. सगळ्यांना माळशिरसची चिंता आहे, सगळ्यांना माळशिरसची चिंता आहे आणि सगळे विसरून गेलेत. हा मतदारसंघ हा सहा विधानसभा मतदारसंघाचा असतो.
कोण फलटणची चर्चा करत नाही, कोण खटावमानबद्दल बोलत नाही, कोण सांगोल्याबद्दल बोलत नाही, कोण करमाळा माढ्याचं बोलत नाही. इथं बोलायचं फक्त माळशिरसमध्ये असं झालंय, आता कसं होणार, माळशिरसमध्ये आता झालंय, आता कसं होणार. पण माळशिरसचं मी सांगतो, जबाबदारीने आपल्याला सांगतोय, Jaykumar Gore माळशिरसमध्ये जबाबदारीने काम करतोय आणि आजपर्यंत जयकुमार गोरेनं दिलेला शब्द किंवा दिलेलं सांगितलेलं गणित आजपर्यंत इतिहासात कधीही चुकलं नाही, याचे साक्षीदार आपण आहात. पत्रकार बंधूंनी पण नोंद घ्या. जेवढं माळशिरसचं लीड असेल, जेवढं माळशिरसचं लीड असेल तेवढं उतरायला दुसऱ्या कुठल्याही मतदारसंघात जाऊन देणार नाही. या मानखटामधनं त्या माळशिरसचं लीड वजा करून दाखवेल, या पद्धतीचा शब्द या निमित्तानं देतोय. कोण काय म्हणतंय सोडून द्या, कुणी कुठला आकडे मांडले मला माहिती नाही. मागच्या वेळी एक लाख सोळा सहा हजारची जी सूज आलेली आहे, सूज, आणि त्या सुजेतनं सगळं झालेलं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो की जे परिस्थिती निर्माण झाली, मागच्या वेळी मदत केली केली, मागच्या वेळी कुणी काय केलं हा विषय सोडा, पण या प्रस्तावित मंडळीला मला सांगायचं आहे, जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा फडणवीस साहेबांच्या दारात गेला, जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा मोदीजींच्या दारात गेला, जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा भारतीय जनता पक्षाचा वापर केला. आणि जेव्हा भारतीय जनता पक्षाला देण्याची वेळ आली, अनेक लोक सांगतात मोहितेंच्यावर अन्याय झाला. काय अन्याय झाला हो? ज्यावेळी मोहिते भाजपमध्ये आले होते, ज्यावेळी मोहिते पाटील भाजपमध्ये आले होते, त्यांचे दोन्ही कारखाने बंद होते, त्यांची पतसंस्था मोडीत निघालेली होती, त्यांचा दूध संघ मोडीत निघालेला होता, राजकीय अस्तित्वाबद्दल चिंता निर्माण झाली होती. आज जेलमध्ये जातात का उद्या जेलमध्ये जातात अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली होती. आणि त्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाने विनंती केली नव्हती, मोहिते पाटील कुटुंबाने भारतीय जनता पक्षाकडे विनंती केली होती की आम्हाला पक्षामध्ये घ्या. आणि त्या मोहिते पाटीलाच्या कुटुंबियांना भारतीय जनता पक्षानं पक्षात घेतलं, त्यांच्या दोन्ही साखर कारखान्याला मदत केली, दोन्ही साखर कारखाने चालू केले, एकशे तीस कोटी एका कारखान्याला मदत केली, एकशे सत्तर कोटी एका कारखान्याला मदत केली आणि दोन्ही बंद पडले पडलेले कारखाने भारतीय जनता पक्षाच्या मदतीने चालू झाले. त्याच वेळी आपण बघतोय किमान एका कुटुंबावर जिल्हा बँकेचं तेराशे कोटी रुपयाचं कर्ज आहे, सातशे कोटी रुपयाची सुमित्रा बुडवून टाकली. या सगळ्यातून प्रोटेक्शन घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाचा वापर त्या कुटुंबाने केला. आणि जेव्हा खासदारकीची निवडणूक आली त्यांनी मदत केली, आम्ही म्हणतो मदत केली, पण मदत करत असताना भारतीय जनता पक्षाने काही कमी केलं नाही. आणि जेव्हा कुटुंबाचा विषय आला तेव्हा याच कुटुंबाला बाकी सगळं देत असताना, कारखान्याला पैसे देत असताना याच कुटुंबाला विधान परिषदेचं आमदारकी देण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलं होतं. याच्याबद्दलही कुठेतरी चर्चा झाली पाहिजे आणि हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. त्यामुळं या सगळ्या परिस्थितीचा आपण विचार केला तर तुम्हाला हेच सांगतो की आपण माळशिरसची चिंता बिलकुल करू नका.
काल आमचा मित्र आला, आमच्याकडे परवा विमान मागितलं होतं. विमान मागून आमच्या गावाला घेऊन नागपूरला गेले. आम्ही त्याला चलाच म्हणलं नव्हतं, आम्ही त्याला चलाच म्हणलं नव्हतं. आम्हाला भेटायचं, भारतीय जनता पक्षाला रणजितदादाला पाठिंबा द्यायचा आहे आणि आम्हाला स्वतःहून बोलवलं, स्वतःहून विमान घेतलं. मला म्हणे खाजगी विमान मला पाहिजे. मला अजिबात अडचण नाही, खाजगी विमान देऊ. विमान गेल्यावर विमानतळावर पोहोचलो की मीडिया पोहोचली. म्हणलं मीडियाला निरोप कुणी दिला? तर मीडियाला निरोप त्यांनीच दिला. पेपरमध्ये बातमी आणायची छापून, टीव्हीला बातमी छापून आणायची आणि आपली बार्गेनिंग पॉवर वाढवायची. हे कोणाकडून शिकायचं? तर वेळापूरच्या गड्याकडून शिकायचं. इथं आला आणि इथं आल्यावर म्हणला, अरे या आमदाराला पाडणार आहे का नाही तुम्ही? इथं म्हणे मी चार महिने मुक्काम करणार आहे. मला काय कळनाच, एवढी मोठी अमाऊंट आली, एवढी मोठी अमाऊंट आली, त्याला वाटतंय मी देशाचाच नेता झालोय. देशात सगळ्यांच्यावर टीका, नरेंद्र मोदींच्यावर टीका, अजितदादांच्या टीका, फडणवीस साहेबांच्यावर टीका, जो दिसेल त्याच्यावर टीका करत सुटतोय. आणि मी तर खूप छोटा माणूस आहे. इथं येऊन माझ्या मतदारसंघात मलाही सांगितलं, आता या मतदारसंघाचा आमदार पाडण्यासाठी एक तर मला तिकीट द्या, नाहीतर पवार साहेबांना सांगितलं मला तिकीट द्या, नाहीतर मी चार महिने मुक्काम करतो, इथं राहून आमदाराचा पराभव करतो. निवडणूक लोकसभेची आहे बाबा, तो विसरूनच गेलाय. इथं मोहिते पाटलाला मत द्या म्हणून सांगायचंच विसरून गेलाय. पहिल्या दिवशी पहिल्यांदा स्टेजवर गेले, तुम्हाला सांगतो त्यांचं स्थान ज्या स्वाभिमानी धनगर समाजाच्या लोकांनी, सगळ्या समाजाच्या लोकांनी ते नेतृत्व उभं केलं आणि कायम मोहितेंच्या विरोधात ताकद दिली. पहिल्या दिवशी मोहितेंनी त्याची जागा दाखवली आणि पायात बसवायचं काम मोहितेंनी केलं होतं. आणि त्याचे साक्षीदार सगळी जनता आहे. त्या विषयावर मला जायचं नाही, पण मी एवढंच या ठिकाणी सांगेन, आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करेन, बाकी सगळं सोडून द्या, पण पवार साहेबांच्या बाबतीतली माझी भूमिका क्लिअर आहे की खटावमानच्या बाबतीत त्यांनी कायम अन्याय केला, जिल्ह्याच्या बाबतीत कायम अन्याय केला आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल तर मला उठून एखादं सांगा की पवार साहेबांनी आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या तालुक्यासाठी हे केलंय. त्या पवार साहेबांचा पक्ष या ठिकाणी उभा आहे आणि लोकांच्या मध्ये सिंपती निर्माण करायचं काम केलं जातं. पवार साहेबांचा अन्याय केला म्हणून सांगायचं काम केलं जातं. कुणावर अन्याय झाला याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. तुम्ही आमच्यासाठी चाळीस एक्केचाळीस वर्षात काय केलं हे आम्हाला देणं घेणं आहे. म्हणून माझी विनंती आहे की अशा सहानुभूतीच्या भूलथापाला बळी पडू नका. रणजित दादा आपल्या घरचा माणूस आहे. गडकरी साहेब इथं आहेत. गडकरी साहेबांच्याकडे कायम, गडकरी साहेबांना न सांगता आम्ही गेलो, कायम साहेब आम्ही विनंती केली आणि मला अभिमान आहे साहेब, रणजित दादांनी मी ज्या ज्या रस्त्याचा प्रस्ताव आपल्याकडे दिला साहेब, ज्या ज्या रस्त्याचा, त्यातला एकही रस्ता एकही रस्ता गडकरी साहेबांनी नाकारला नाही. शंभर टक्के शंभर टक्के रस्ते साहेब आपण दिले. आपण जो ग्रीन हायवेचा प्रोजेक्ट काढलाय पुणा बेंगलोर साहेब, माझ्याच मतदारसंघातनं जातो, तो प्रस्तावित आहे अजून, पण ह्या माझ्या मतदारसंघातनं जातो. सातारा पंढरपूर तुमचाच आहे साहेब. आणि साहेब साताऱ्यातनं निघाला ना की आमच्या पुसेसावळी मार्गे विट्या मार्गे रस्ता जातो साहेब. रस्त्याची क्वालिटी बघितली ना, तोच रस्ता आपण सगळ्यात फास्ट केलेला रस्ता साहेब. त्या रस्त्याची क्वालिटी बघितली ना, कोणीतरी म्हणलं होतं हेमामालिनीच्या गालाचा विषय इथं टीव्ही वाल्यांसाठी नाही सांगत, पण साहेब तो रस्ता बघितल्यावर त्या वाक्याची आठवण झाली. एवढा सुंदर रस्ता साहेब, एवढा सुंदर रस्ता, म्हणजे एवढे सुंदर रस्ते. आणि सगळ्यात महत्वाचा विषय, सगळ्यांनी हात वर करा एकदा, सगळ्यांनी गडकरी साहेबांसाठी टाळ्या वाजवा एकदा. साहेब आमचा हा वारकरी समुदाय आहे साहेब, आमचा हा वारकरी समुदाय आहे साहेब. विठ्ठलाचा भक्त आमची माणसं आहेत आणि या विठ्ठलाच्या भक्तीनं हा भाग आमचा कायम विठ्ठलाच्या भक्तीत असतो. आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशी ज्ञानेश्वराची पालखी, संत तुकारामाची पालखी, ती पालखी मार्ग साहेब बारामतीत येत होता, पण त्या पालखी मार्गातनं अनेक वेळा लोकांनी विठ्ठलाची पूजा केली, पालखीमध्ये जाऊन पादुकाचं दर्शन घेतलं असेल, पण वारकऱ्यांचा हाल अपेष्टा कधीही कुणी बघितला नाही. या वारकऱ्यांचा हाल अपेष्टा बघण्याचं काम जर कुणी केलं असेल, माझ्या वारकरी बांधवांना न्याय देण्याचं काम कुणी केलं असेल तर ते आमच्या गडकरी साहेबांनी केलं. जो पालखी मार्ग भव्य उभा राहिला आहे तो गडकरी साहेबांनी उभा केलेला मार्ग आहे. आपण संत तुकारामाच्या पालखी मार्ग असेल, आमचा ज्ञानेश्वर माऊलीचा पालखीचा मार्ग असेल, हे सगळी कामं आपण केलेली आहेत. आणि तुम्हाला त्या विठ्ठलाची शपथ आहे, सांगा, ज्या पालखी मार्गावरून जातो त्या पालखी मार्गाचं काम ज्या भारतीय जनता पक्षाने केलं, मत कुणाला देणार सांगा? हे मत कुणाला देणार सांगा? अरे बाबांनो, या खटावमध्ये आलं पाणी ते भारतीय जनता पक्षाच्या आदरणीय फडणवीस साहेबांच्या, मोदी साहेबांच्या मुळे आलं. मला सांगा, या भागामध्ये आम्ही हे कामं करत असताना आपण चाळीस वर्ष त्यांनी काय केलं नाही, त्यांच्या पाठीशी राहण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी उभं राहावा. मोदीजींना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी आपण आपलं मत आदरणीय रणजित दादांना द्या, ही विनंती का या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना करणार आहे. गडकरी साहेब, आपलं पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खूप विषय बोलण्यासारखे आहे, मराठा आरक्षणाचा विषय बोलण्यासारखा आहे, पण आज मी बोलणार नाही, गावोगावी येऊन सांगितलंय. पण मला विनंती माझी एवढीच आहे, गावागावात गावागावात चर्चा होते मराठा आरक्षणाची. एक्केचाळीस वर्ष पवार साहेब स्वतः चार वेळा मुख्यमंत्री किंवा पवार साहेबांनी केलेला मुख्यमंत्री एक्केचाळीस वर्ष या राज्यात काम करत होता. एक्केचाळीस वर्ष. माझी माझा प्रश्न आहे, मराठा समाज बांधवांना माझा प्रश्न आहे, बाबांनो, या एक्केचाळीस वर्षात मराठा समाजाच्या आरक्षणाचा एक विषय पवार साहेबांनी काढला, एकदा विषय पवार साहेबांनी काढला आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे ही भूमिका पवार साहेबांनी घेतलेली एक भूमिका मला दाखवा.
चाळीस वर्षाच्या पवार साहेबांच्या इतिहासात भाषण, त्यांची युट्यूबवरनं सगळी भाषणं काढा, एका भाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलेलं मला दाखवा. एकदा मराठा समाजासाठी केलेली एखादी योजना मला दाखवा. अरे ज्या भारतीय जनता पक्षानं, ज्या फडणवीस साहेबांनी दोन हजार एकोणीस साली मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि ते आरक्षण पवार साहेबांचं सरकार आल्यावर गेलं, कुणबीचं सर्टिफिकेट देण्याचा निर्णय घेतला. आता तुम्ही बघताय, आता दोन हजार चोवीस ला पुन्हा मराठा समाजाचं आरक्षण दिलं. अण्णासाहेब पाटील विकास मंडळाची महामंडळाची स्थापना फडणवीस साहेबांनी केली. ईडब्ल्यू एस सी विद्यार्थ्यांची सवलत फडणवीस साहेबांनी आणली. आता तुम्ही बघताय सारथीची स्थापना फडणवीस साहेबांच्या सरकारने केली. मराठा समाजासाठी जेवढे निर्णय झाले दोन्ही वेळचे आरक्षणाचे, कुणबीच्या सर्टिफिकेटचे सगळे निर्णय आदरणीय फडणवीस साहेबांनी घेतले, शिंदे साहेबांनी घेतले, त्यांच्या सरकारने घेतलं. पवार साहेबांनी काहीच केलं नाही. आणि जो ज्यांनी काहीच केलं नाही ती लोक सांगतात मराठा समाजावर बोलतात. मला सांगायचं आहे त्यांना मराठा समाजाबद्दल बोलायचा अधिकार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घ्यायला रायगडावर पंचावन्न पंचावन्न वर्षात कधी गेले नाही, पंचावन्न वर्षांनी गेले आणि ते गेले ते गेले अंबारीत बसून गेले, पण छत्रपतीचं दर्शन घ्यायला गेले नाही. झालं, छत्रपतीचं दर्शन घ्यायला गेले नाही तर ते तुतारी पूजायला गेले, छत्रपतीचं दर्शन घ्यायला गेले नव्हते. म्हणून माझी विनंती आहे, त्या भूलतापाला बळी पडू नका. आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस असतील, भारतीय जनता पक्ष असेल, मोदींच्या पाठीशी उभं राहा आणि कमळाला मत द्या. साहेब, उशीर झाला, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.